सचिनचं माहीत नाही, पण या वेगाने केसेस सोडवत राहिलो तर नाईन घोस्ट नक्कीच जगातील नंबर एकची प्रायव्हेट डिटेक्टिव्ह एजन्सी बनेल, मी कौतुकाने म्हटलं. सगळ्यांनी टाळ्या वाजवून चित्कार करत दाद दिली. आणखी काही हाय प्रोफाईल केसेस आल्यात, त्यांच्याकडे उद्यापासून लक्ष घालू. लवकरच किरणही रुजू होईल, त्याचा खांदा बरा आहे आता. तुला आवडतील अशा एक दोन विचित्र केसेस सुद्धा आल्यात, त्या होल्डवर ठेवल्यात. लवकर ही नरपतंग्या केस सोडवून या, मग दोन केसेसची पार्टी एकदमच करूया. योगने तपशील पुरवला. कॉल डिस्कनेक्ट झाला. टीम एने आपलं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं होतं, त्यामुळे साहजिकच टीम बीवरचं अर्थात आमच्यावरचं दडपण आणखी वाढलं. नरपतंग्याची दहशत वाढत चाललेली. दिवस थंडीचे असल्याने सहा वाजताच अंधारून यायचं आणि त्याबरोबर पूर्ण गाव चिडीचूप व्हायचं. रस्त्यावर चिटपाखरूही दिसायचं नाही. मध्यरात्रीनंतर दिवे लावायला घाबरायचे लोक. टीव्ही सुद्धा लावला जात नव्हता. अगदीच झोप येत नसेल तर जाडजूड गोधडीत शिरून मोबाईलवर रील्स पाहिली जायची. आम्ही सजग होतो. बऱ्याचदा दिवसभर तपास करून बंगल्यावर परतताना रात्र व्हायची. लवकर परतलो तरी रात्रीच्या जेवणाला बाहेर जावं लागायचं. बंगल्याच्या आसपास एखादं रेस्टॉरंट किंवा खाणावळ नव्हती. स्टेशन परिसरात अजूनही रात्री दहा बारापर्यंत गजबज असायची, कारण ते आर्थिक उलाढालीचं केंद्र होतं. गर्दी असल्यामुळेच की काय नरपतंग्याही फारसा त्या भागात फिरकला नव्हता. असंच एकदा रात्रीचं जेवून बंगल्यावर परतत होतो. साडेदहा वाजून गेलेले. लिंबूची नजर रस्त्यावर असली तरी विजय आणि सचिन काचेतून बाहेर अंधारलेल्या आकाशाकडे लक्ष ठेवून होते. वेगाने मागे धावणाऱ्या झाडांच्या शेंड्यांमधून कुठून अचानक ती उडती आकृती उगवेल हे सांगता येत नव्हतं. मी मागच्या सीटवर सचिन शेजारी बसून हातातील टॅबवर नरपतंग्याचे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहत होतो. संक्रांतीच्या दिवशी कातर वेळेला आकाशकंदिलांवर हल्ला करणारा पतंग्या आणि मी ज्याच्या पंखांवर गोळी झाडली तो, यांना मनातल्या मनात बाजूबाजूला ठेवून पाहण्याचा प्रयत्न करत होतो. फारसा फरक नव्हता, पण व्हिडिओतील पतंग्याच्या उजव्या पंखांवर गोळीचं एखादं छिद्र किंवा बरी होत आलेली जखम तरी हवी होती. परंतु कितीही झूम केलं, शार्पनेस वाढवला, वेगवेगळे फिल्टर्स लावून पाहिले तरी तसं काही आढळेना.
यातून एकच निष्कर्ष निघत होता. या पालीपुरात एकापेक्षा अधिक नरपतंगे आहेत, कदाचित दोन किंवा त्याहून जास्त. ही शक्यता गाडीतील बाकीच्यांना बोलून दाखवताच एकदम स्मशान शांतता पसरली. गाडीसुद्धा थरथरली. कदाचित हादरलेल्या लिंबाजीचे हात स्टिअरिंगवर थरथरले असतील. कशाला माझं बीपी वाढवतोयस होलसेलमध्ये? एकानेच इतका धुमाकूळ घातलाय, आणखी एक दोन आले तर साले वाटच लावतील या गावाची, सचिन गंभीर स्वरात म्हणाला. नाही रे, काहीतरी गैरसमज होतोय तुझा. मावळतीच्या अंधुक प्रकाशात उडणारा तो नरपतंग्या स्वतःच एका वटवाघळासारखा दिसतोय. सचिनला ओढणारा हाच नाही हे खात्रीने सांगणं जवळपास अशक्य आहे भेंडी, विजयने मत मांडलं. आकार किंवा रंगरूप सोडा, त्या दृष्टीने पाहिलं तर आज आणि काल पाहिलेल्या दोन कावळ्यांमधील फरक सांगण्या इतकं कठीण होऊन बसेल ते. पण जेव्हा तो मावळत्या सूर्यबिंबासमोर येतो तेव्हा नीट लक्ष द्या. गोळी आरपार गेल्यामुळे त्याच्या पंखावर झालेल्या छिद्रातून पलीकडचा प्रकाश दिसायला हवा, तो दिसत नाहीये. फक्त सात आठ दिवसात जखम भरणं अशक्य, आणि समजा भरलीच असेल तरी पंखांना वेदना जाणवायला हव्यात ना. पॉईंट फोर्टी फाय कॅलिबरच्या पॉईंट फोर्टी फाय कॅलिबरच्या कोल्ट गनने इतक्या जवळून गोळी झाडल्यावर कोणीही असला तरी दुखापत व्हायलाच हवी. पण हा संक्रांतीच्या संध्याकाळी दिसलेला पतंग्या मात्र दोन्ही पंख ताणून आरामात उडतो आहे. त्यामुळे हा तो नाहीच असं मला वाटतं. मी संदर्भासहित स्पष्टीकरण दिलं. यावर कोणी काही बोलणार एवढ्यात लिंबाजीने ब्रेक मारला. इंजिन बंद केलं, हेडलाईट्स बंद केले आणि मागे वळून दबक्या आवाजात म्हणाला, श्श, तो आसपासच आहे. मिररमध्ये एक सावली मी गाडीच्या मागे मागे उडत येताना बघितली. हे ऐकून सगळ्यांच्याच काळजाचा ठोका चुकला. घाबरू नका, एकट्या सचिनला उचलू शकला नाही तर चौघांना गाडीसकट काय उचलेल? गाडीत आहोत तोपर्यंत सुरक्षित आहोत, फक्त खिडक्या लावून घ्या भेंडी, विजयने सुचवलं. तेव्हाच धपकन तो गाडीवर उतरला. त्याच्या धारदार नख्या गाडीच्या लोखंडी टपात अशा रुतल्या जणू एकदम आठ स्क्रूड्रायव्हर घुसवले असावेत. मी पटकन माझ्या बाजूची काच अर्धवट खाली उतरवली आणि हात बाहेर काढून वरच्या बाजूला गोळी झाडली. विचित्र तार स्वरात केकाटत तो उडाला आणि दूर गेला.
लिंबू, गाडी रिव्हर्स घे आणि पोलीस चौकी येईपर्यंत कुठेच थांबू नकोस, मी ओरडलो. पोलीस चौकी कशाला, ती लांब आहे इथून, त्यापेक्षा बंगला जवळ पडेल. सचिन वाद घालू लागला. आणि त्याने बंगल्यावर हल्ला केला तर? आधीच वरच्या बाल्कनीची काच एकदा फुटली आहे, बुलेटसुद्धा संपत आल्यात. इथे येऊन रोजच्या रोज गोळीबार करावा लागेल असं वाटलं नव्हतं. पोलीस चौकीवर गेलो तर मदत मिळेल, त्यांच्याकडे रायफल्स असतात. शिवाय इनामदार किंवा इतर कोणा अधिकाऱ्याने नरपतंग्याचा हा आक्रमक हल्ला पाहिला तर त्याला कोर्टात साक्षीदार म्हणूनही उभं करता येईल. अर्णव निरपराध आहे हे सिद्ध होईल. मी प्लॅन ऐकवला. पण चौकी लांब आहे, तिथे जाणारा रस्ताही निर्जन असेल यावेळी. त्याआधीच हा पतंग्या पुन्हा येऊन हल्ला करेल तर? विजयने शंका घेतली. अरे करेल काय करतोय, घट्ट पकडून बसा, तो येतोय समोरून, लिंबाजी एकदम ओरडला. हेडलाईट्सचा उजेड कापत यावेळी तो समोरून तुफान वेगाने चढाई करत होता. पुन्हा ब्रेक लागला. तो कारच्या बंपरवर चढला आणि काचेवर चोच मारू लागला. लिंबूने हॉर्न वाजवून त्याला हैराण करण्याचा प्रयत्न केला, पण ते व्यर्थ ठरलं. गनमध्ये आता अवघ्या दोनच बुलेट शिल्लक होत्या. त्यातली एक मी झाडणार तेव्हाच पुन्हा टपावर नख्या रुतल्या. ते वजनाने आत वाकलं आणि माझी थिअरी सिद्ध झाली. इथे एकच नरपतंग्या नव्हता. या दुसऱ्या धक्क्यातून सावरत असतानाच पाठीमागूनही गाडीवर हल्ला झाला, मग डाव्या आणि उजव्या बाजूनेही. मी मागच्या काचेतून बाहेर पाहिलं. या पतंग्याच्या पंखाला छिद्र होतं. एकूण पाच सहा पतंगे गाडीवर तुटून पडले. त्यांनी गाडीला सर्व बाजूंनी जखडलं आणि वर उडण्याचा प्रयत्न करू लागले. लिंबू, गाडी स्टार्ट कर आणि फुल स्पीडने चालव. एका जागी स्थिर राहिलो तर हे नक्की आपल्याला घेऊन उडतील, मी ओरडून म्हटलं. बाहेरच्या त्यांच्या कलकलाटाने कान बधीर झाले होते. गाडी पुन्हा सुरू झाली. वेग वाढला तसं त्यांना पकड घट्ट करणं कठीण जाऊ लागलं. त्यांच्यातील दोन तीन पतंगे पंखावर छिद्र असलेल्या पतंग्यापेक्षा दुप्पट आकाराचे होते. त्यांच्यात रेड्यासारखी ताकद होती. यांनी सचिनला धरलं असतं तर नक्कीच उडवून नेलं असतं. अर्पितावर हल्ला करणारा यापैकीच एक अवाढव्य आकाराचा असावा. ते आमच्या वेगवान कारलाही मध्येच एका बाजूने उचलून धरायचे, पण इतरांची ताकद तोकडी पडायची. त्यामुळे गाडी पुन्हा खाली आदळायची. अखेर दोन मोठ्या पतंग्यांनी मागच्या बाजूने पूर्ण ताकद लावली. मागचे टायर्स वर उचलले गेले. मी आणि सचिन पुढच्या सीटला चिकटलो. इतक्यात लिंबूने प्रसंगावधान राखून अचानक वेग कमी केला. गाडीच्या वेगाशी लय साधत उडणारे पतंगे पुढे फेकले गेले.
चाणाक्ष लिंबाजीने पुन्हा ॲक्सिलेटर दाबून वेग वाढवला आणि त्यांना चिरडण्याचा प्रयत्न करत पुढे निघाला. पण ते वेळच्या वेळी बाजूला उडाले. टपावर नख्या रुतवून बसलेला पतंग्या मात्र गाडीला सोडण्याचं नावच घेईना. आपल्या टणक चोचीने तो कधी डाव्या तर कधी उजव्या बाजूच्या काचेवर टकटक करून फोडण्याचा प्रयत्न करत होता. इंधन काटा लालवर आलाय चेतू, गाडी नाही पोचणार चौकीपर्यंत, लिंबाजीने म्हटलं. का रे, संध्याकाळीच तर भरलेलं डिझेल, भेंडी एवढ्यात संपलं? विजयने विचारलं. मघाशी त्यांनी वर उचलून खाली दणकवली ना गाडी, तेव्हा काहीतरी पाईप बीप तुटला असेल, लिंबूने अंदाज बांधला. मी मागच्या काचेतून बाहेर पाहिलं. जेवढा रस्ता अधेमध्ये येणाऱ्या पथदिव्यांमुळे दिसत होता त्यावर डिझेलचा लांबच लांब पट्टा तयार झालेला. म्हणजे मोठीच गळती लागलेली. चुकून एखादी ठिणगी पडली आणि गाडी उडालीच समजा. गाडीतून बाहेर पडावं लागेल. ईशाच्या दुर्वांकूर बंगल्याकडे जाताना एक पूल लागतो, माहिती आहे ना? तो इथून फार लांब नाही. गाडी तिथेच ने लिंबू. पुलावर वेग कमी कर, आपण बाहेर पडून थेट नदीत उडी घेऊया, मी सुचवलं. नको रे, पाणी थंड असेल खूप यावेळी, त्यात मला पोहायला येत नाही, सचिन कंपित स्वरात म्हणाला. मग नरपतंगे बोचून काढण्याची किंवा गाडी पेट घेण्याची वाट पाहत थांब, आम्ही मारू उड्या नदीत, लिंबाजी मागे न पाहताच म्हणाला. पावसाळा सरून दोन तीन महिने झालेत आता, पाणी जास्त खोल नसेल. लिंबू तू विजय आणि मी सचिनला सांभाळेन बुडालेच तर, दुसरा पर्याय नाही. कुठे आलोय आपण? मी घाई करत विचारलं. दोन मिनिटात येईल पूल, लिंबाजी म्हणाला. पुन्हा एकदा सर्व नरपतंगे गाडीवर पिराणांसारखे तुटून पडले. काचा फुटल्या, टपाला दारांना वेडीवाकडी पोके येऊ लागली. त्यांच्या फावड्यासारख्या चोची चुकवत आम्ही अंग आकसून बसलो. गाडी पुलावर आली. लिंबाजीने ब्रेक दाबला. बाहेर पडण्यासाठी दार मोकळं व्हावं म्हणून मी एक गोळी झाडली. ते बाजूला हटले. अंधारातच आम्ही पुलाकडे धावलो. तिघांनी धपाधप खाली उड्या घेतल्या. बंदुकीत अजूनही एक गोळी शिल्लक होती. नरपतंगे गाडीशी झटत होते. आमचा गंध आत भरून राहिल्याने त्यांना तीच आपली शत्रू वाटत असावी. गाडीखाली गळणाऱ्या डिझेलचं थारोळं साचलेलं. संधीचा फायदा घेत मी तिथेच गोळी झाडली. क्षणार्धात आगडोंब उसळला. नरपतंग्यांसह गाडीचे अवशेष पन्नास फूट वर उडून पुलावर विखुरले. तीन चार जागीच ठार झाले, पण एक दोन जळक्या पंखांसह उडाले. पुलावर घिरट्या घालू लागले. त्यांच्यापैकी एकाची नजर माझ्यावर पडली. अग्निबाणासारखा तो झेपावला, पण मी वेळीच नदीत उडी घेतली. काळ्या अंधारात गुडूप झालो. पाणी फार खोल नव्हतं, पण थंड मात्र होतं. पुलाच्या जाडजूड खांबाजवळ कंबरभर पाण्यात कुडकुडत तिघे माझी वाट पाहत होते. सचिनची दातखिळी तर चिपळ्यांसारखी वाजू लागलेली.
झाडाझुडपातून वाट काढत बंगल्यावर परतलो. कपडे बदलून झोपायला गेलो. पण त्याआधी पुलावर नेमकं काय घडलं याचा तपशील लिंबाजीने इन्स्पेक्टर इनामदारांना फोन करून कळवला. सकाळी इन्स्पेक्टर इनामदार आणि पाठोपाठ ईशा बंगल्यावर पोचली. इनामदारांना जळालेल्या गाडीचा सांगाडा पुलावर सापडला. नरपतंग्यांच्या शरीराचा जळून कोळसा झाला होता. ते अवशेष अज्ञात प्रजातीचे आहेत की शहामृगाचे हेही सांगणं अवघड होतं. फॉरेन्सिकवाले आशेने घेऊन गेले असले तरी नेमकं काही सापडणं कठीण. रात्री झोपण्यापूर्वी मी ईशाला आमच्यासोबत काय घडलं हे सांगून सावध राहायला सांगितलं होतं. आमच्या काळजीपोटी ती सकाळ सकाळी थर्मासमधून चहा, कॉफी, नाश्ता वगैरे घेऊन आली. इन्स्पेक्टर इनामदार चौकशी करून निघून गेले. पालीपूरच्या आभाळात एक दोन नाही तर नरपतंग्यांचा पूर्ण थवाच फिरतोय हे ऐकल्यापासून धडकी भरली आहे मला, ईशा म्हणाली. हो, पण त्यातल्या तीन चार जणांची तंदुरी झाली आहे काल रात्री. एक दोन वाचले असतील, लवकरच त्यांचाही बंदोबस्त करू, विजय गर्वाने म्हणाला. कशावरून एक दोनच उरल्यात, आणखी थवे असतील तर? आणि त्यांना दरवेळी आपलीच गाडी कशी काय सापडते हल्ला करायला? सचिनने चिडून विचारलं. मग पटकन एक समोसा उचलला. नरपतंग्याच्या दहशतीने रात्रीचं बाहेर पडतच कोण हल्ली. आपलीच गाडी होती रस्त्यावर, म्हणून सर्वांचं लक्ष एकाच गाडीकडे वेधलं गेलं. ते थव्याने राहत नाहीत, नाहीतर यापूर्वी एकत्र दिसले असते. काल गाडीवर हल्ला करतानाही ते वेगवेगळ्या दिशेने आणि वेगवेगळ्या वेळी पोचले होते. मी चूक निदर्शनास आणून दिली. असं तुला वाटतं रे, पण मला कळलाय सगळा गेम. ॲमेझॉनच्या जंगलात आपण क्रेटोजना भडकावलं, त्यांना आपल्यावर सूड उगवायचा आहे, पण पाणी आवडत नसल्याने ते साता समुद्रापार येऊ शकत नाहीत. मग काय करणार? म्हणून त्यांनी आपल्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजेच या नरपतंग्यांना पाठवलं आपल्या मागावर. साले हे दुसरे तिसरे कुणी नसून उडणारे क्रेटोजच आहेत होलसेलमध्ये. मी तर म्हणतो पळा इथून, लवकरात लवकर अंडरग्राऊंड व्हा. आपण भेटलोच नाही तर ते निघून जातील परत एल डोलारे डोलाला. सचिनने आणखी एक अतार्किक थिअरी मांडली. एल डोलारे डोला काय? ईशाने चमकून विचारलं. झोपेत बडबडतोय तो, दुर्लक्ष करा मॅडम तुम्ही, लिंबाजीने मोलाचा सल्ला दिला. हे नरपतंगे हायटेक फ्लाइंग रोबोट सुद्धा नाहीत प्रोफेसर. डॉक्टरांचा निरोप मिळालाय. तू दिलेली सॅम्पल्स मानवनिर्मित नव्हती, खरीखुरी आहेत. तुझी अज्ञात प्रजातीची संकल्पना खरी ठरू शकते, ईशा म्हणाली.
कुठली प्रजाती कुठून आली हे सुद्धा लवकरच समजेल. काल गाडीचं टप ओरबाडणाऱ्या पतंग्याचं एक नख तुटून तिथेच अडकलेलं दिसलं मला. बाहेर उडी घेण्यापूर्वी मी ते काढून खिशात ठेवलं. हे बघा. लिंबूने प्लास्टिकच्या पारदर्शक पिशवीत नीट सांभाळून ठेवलेलं नख दाखवलं. वाघनखापेक्षा बरंच मोठं, काळ्याकुट्ट रंगाचं ते नख होतं. आपण हे नख डॉक्टर भारद्वाज यांच्याकडे तपासणीसाठी पाठवूयात का? ईशाने उत्साहात विचारलं. नको, म्हणजे मला त्यांच्या कर्तृत्वाविषयी शंका नाही, पण फारच अधिक वेळ घेतात ते. ते नख आपल्या ऑफिसच्या पत्त्यावर कुरिअर कर लिंबाजी. राजेश बघून घेईल पुढचं. त्याला सांग दोन दिवसात तपशील पाहिजे, मी म्हटलं. ओके बॉस, असं बोलून तो कामाला लागला. पुढच्या आठवड्यात अर्णवची कोर्टात पहिली सुनावणी आहे. सध्या हे नरपतंग्या प्रकरण इतकं गाजतंय की त्याला निर्दोष सिद्ध करणं फारसं कठीण नाही. तुम्ही या उपद्रवी प्रजातीकडे लक्ष द्या आणि त्यांचा कायमचा नायनाट करून पालीपुरातील शांती परत आणा, ईशाने भावनिक होत म्हटलं. नक्कीच. काल काही जळून खाक झाले, काही वाचल्यात तेही सापडतील, पण नवीन पैदा होऊ नयेत यासाठी मुळावरच घाव घालायला पाहिजे. ते मूळ कुठे आहे हे आधी शोधायला हवं, मी म्हटलं. मग त्यासाठी सर्वात पहिला हल्ला कुणावर झाला हे कळायला पाहिजे भेंडी, विजय पटकन म्हणाला. मग त्याने चमकून जीभ चावली. ते कसं कळणार? नको त्या भानगडीत पडू नका. मिलिटरी मागवा मिलिटरी, आणि धडाधड उडवून टाका दिसेल त्या नरपतंग्याला, सचिनने इंटेलिजंट सल्ला दिला. राकेशला विचारा, आपल्याला आजवर माहीत असलेला नरपतंग्याचा पहिला हल्ला त्याच्यावरच झाला होता. सोबत त्याचे मित्रही होते. आम्ही गेलो होतो चौकशीसाठी, पण त्याने तोंड उघडलं नाही फारसं. काहीतरी लपवतोय असं वाटलं. तुझ्या पद्धतीने विचारशील तर सांगेल सगळं खरं खरं, लिंबाजी पुन्हा येऊन आमच्यासोबत बसत म्हणाला. ठीक आहे, आताच निघू. कुठे राहतो हा राकेश? मी विचारलं. ते माहिती आहे मला, पण जायचं कसं? गाडी तर स्वाहा झाली ना काल, लिंबूने आठवण करून दिली. मी आणल्या गाडीसोबत, चला एकत्रच जाऊ, ईशाने सुचवलं. विजय आणि सचिनला बंगल्यावरच ठेवून आम्ही तिघं बाहेर पडलो. कितीदा सांगायचं तुम्हाला, बाईक चालवताना मागे बघता आलं नाही म्हणून, तरी पुन्हा पुन्हा येऊन सतावता. कोण आहात कोण तुम्ही, पोलीस की सीबीआय? राकेशने भडकून विचारलं. त्याच्या चेहऱ्यावरील हल्ल्याच्या जखमा एव्हाना साफ बऱ्या झाल्या होत्या. उद्धटपणा करू नकोस राकेश, आपल्या पालीपूरच्या मदतीसाठीच आल्यात ते. गावात काय गोंधळ माजलाय बघतोयस ना? ईशाने दरडावलं.
हे बघा मॅडम, ते एक प्रचंड मोठं वटवाघूळ आहे असंच मला वाटलं त्यावेळी. त्याने हल्ला केला आणि मी बाईक सकट रस्त्याकडेला पडलो, जखमी झालो, एवढंच सांगू शकतो, राकेश म्हणाला. अच्छा, पण इथे येण्यापूर्वी आम्ही तुझ्या मित्रांना भेटलो. त्यांनी तर वेगळीच हकीकत सांगितली. ते म्हणाले इतक्या रात्री तिथे जायलाच नको होतं, चूक तुझीच होती. मी जाळं फेकलं. आम्ही कुणालाच भेटलो नव्हतो की कुणी काही सांगितलं सुद्धा नव्हतं, पण तरी राकेश फसला. माझी चूक होती? कुणी सांगितलं तुम्हाला तसं? अश्विनने की भावड्याने? त्या दोघांचाच प्लॅन होता सगळा. मला तर स्पॉट सुद्धा माहीत नव्हता. मसाला पण त्यांनीच अरेंज केला होता. राकेशने बोलता बोलता पटकन जीभ चावली. मसाला म्हणजे ड्रग्ज घेतले होते तुम्ही पार्टीत? आणखी काय काय लपवलंय? सगळं खरं खरं सांग, नाहीतर ही माहिती इनामदारांना देईन. मी धमकी दिली. आमच्या आधीपासून एक मनुष्य होता त्या कड्यावर, पण अगदी दुसऱ्या टोकाला. लघवीसाठी गेलो तेव्हा दिसला. त्याच्याकडे शिटीसारखं काहीतरी होतं. अधूनमधून ते वाजवायचा, आकाशाकडे बघायचा. राकेश भडाभडा बोलू लागला. मग हे आमच्यापासून लपवून का ठेवलंस? लिंबूने दरडावलं. मला वाटलं अश्विन भावड्याने त्याच्याकडूनच ड्रग्ज घेतले असतील. नसती भानगड नको म्हणून म्हणून सांगितलं नाही, राकेशने चाचरत म्हटलं. दिसायला कसा होता तो? मी विचारलं. आधीच अंधार, त्यात धुकं. काळ्या रंगाचा लांब कोट आणि हॅट घातली होती. चेहरा नीट दिसला नाही, पण हट्टाकट्टा होता. हल्ल्यानंतर कुठे गायब झाला कळलं नाही. राकेशने पूर्ण माहिती दिली. आम्ही उठलो. तसा दिनवाणा चेहरा करून तो म्हणाला, पोलिसांना ड्रग्सचं सांगणार नाही ना तुम्ही? यानंतर पुन्हा ड्रग्ज घेशील तर नक्कीच सांगू. आणि ही फक्त धमकी नाही, हे सिद्ध करण्यासाठी आज संध्याकाळपर्यंत भावड्या आणि अश्विनला तुरुंगात गेलेलं पाहशील तू. मी जरबेच्या स्वरात म्हटलं. बाहेर पडलो, गाडीत बसलो. काय करून घेतलंय या पिढीने स्वतःचं? आपल्यापेक्षा फक्त आठ दहा वर्ष लहान असतील, पण समजूतदारपणा चुकून एखाद्याकडेच आढळतो यांच्यात. ईशाने काळजीने म्हटलं. सगळ्या गोष्टी पुढ्यात वाढून मिळाल्या की आणखी काय होणार मॅडम? चूक यांच्या आईवडिलांची सुद्धा आहे. शिक्षण, करिअर, लग्न, घर सगळंच तुम्ही घेऊन द्याल तर ही मुलं स्वतः काय कमवतील? स्वतःच्या पायावर उभी कशी राहतील? लिंबाजीने प्रश्न विचारला. त्याचं बरोबर होतं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.